बीड जिल्ह्यामध्ये जवळपास सगळीच यंत्रणा वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळींनी पोखरल्याचे आरोप होत आहेत. अशातच कराडची एक स्पेशल 26ची टीम पोलीस दलामध्ये कार्यरत होती असा गंभीर आरोप तृप्ती देसाई यांनी केलाय. मात्र हा आकडा 26 नसून 200च्या आसपास आहे असा प्रतिदावा सुरेश धस करत आहेत. सुरेश धस यांनी आधीच केलेल्या आरोपानुसार परळीमध्ये गांजाची विक्री आकाच्याच वरद हस्ताने होते. गावठी बंदूक विक्रीला आकाचाच आशीर्वाद आहे. धक्कादायक म्हणजे अवैध धंदेवाल्याकडून हप्ते वसुलीसाठी कराडच काही पोलीस नेमतो. थर्मलमधील चोरीला जाणारा भंगार, ST महामंडळामधून चोरीला जाणारा लोखंड, जुन्या नव्या कंपन्यांकडून हप्ते वसुली, बड्या आणि मोक्याच्या जमिनीचे व्यवहार, रस्त्याची कंत्राट, रेतीपासून खडीपर्यंतचा पुरवठा, परळीमध्ये कोल्ड्रिंकपासून ते प्लास्टिकपर्यंतच्या सगळ्या एजन्सीचा कारभार हा वाल्मिक कराडच्या आदेशाने चालायचा. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर कराड आणि काही पोलिसांच्या मधुर संबंधांचे किती आरोप झाले ते पाहूयात. कराडसोबत दोन सरकारी पोलीस कायम असायचे. मात्र जेव्हा कराडवर गुन्हा नोंदवला गेला तेव्हा सरकारचेच पोलीस कराडचं संरक्षण सोडून माघारी परतले आणि कराड आरामात फरार झाला. बीड SP Avinash Bargal यांच्यावर गुन्हा नोंदवून घेण्यास दिरंगाईचा आरोप झाल्यानंतर त्यांची बदली केली गेली. तर केजचे PSI Rajesh Patil Deshmukh हत्येनंतर आरोपींना भेटले. खंडणी प्रकरणावेळी चक्क PSI Rajesh Patil Karad आणि आरोपीच्या टोळीसोबत फिरत असतानाचा CCTV फुटेजही समोर आला. या प्रकरणामध्ये PSI Rajesh Patil यांचं निलंबन केलं गेलं. SIT मध्ये सामील असलेले पोलीस महेश विघ्ने यांचे कराडसोबत चांगले संबंध असल्याचा आरोप झाला. आरोपानंतर SIT नव्याने गठीत केली गेली. अटकेनंतर कराडला ज्या बीड कोठडीमध्ये ठेवलं गेलं तिथले PI Shitalkumar Ballal आणि कराड यांच्या मैत्रीपूर्ण संबंधाची एक कथित क्लिप व्हायरल झाली. या प्रकरणामध्ये बल्लाळच्या चौकशीची शक्यता आहे. अशाच दैनंदिन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा लोकाशा टीव्ही आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.